आकाश बनसोडे प्रकरणातील सगळ्यात मोठा खुलासा. आकाशवर हल्ला कोणी केला? कोण होता मास्टर माइंड? सत्य उघडकीस आलं. अखेर आकाशच्या आईने खरं नाव सांगितलं. आकाशच्या आईच्या धक्कादायक खुलासामुळे महाराष्ट्रात खळबळ उडालीच होती. पण जेव्हा आकाश बनसोडे शुद्धीवर आला, शुद्धीवर आल्यानंतर तो काय म्हणेल, तो कोणाचं नाव घेईल आणि तो काय सत्य सांगेल याची सर्वजण वाट पाहत होते. आता काय सत्य उघडकीस झाले? आकाशच्या आईने कोणाचं नाव घेतलंय? आकाशच्या आईच्या म्हणण्यानुसार एक फोन यायचा. त्या फोनमधून आकाशला विचित्र मागणी व्हायची. ती मागणी पूर्ण न केल्यामुळे त्याच्यावर हा हल्ला केलाय. मग काय होती ती मागणी? कोणाचं नाव समोर आलंय? आकाशच्या आईने काय धक्कादायक खुलासा केला आणि आकाश शुद्धीवर आल्यानंतर काय म्हणणार, कोणाचं नाव घेणार याची प्रतीक्षा संपली आहे आणि अखेर महाराष्ट्रासमोर ते नाव उघड झालेलं आहे. आकाश बनसोडे प्रकरणातील अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण या रिपोर्टमध्ये पाहणार आहोत. गुरुवारच्या रात्री पुण्यातील वाघोली परिसर नेहमीप्रमाणे गजबजलेला होता. प्रसिद्ध रील स्टार आकाश बनसोडे उर्फ आक्या आपल्या you men's wear दुकानात होता. दिवसभराचा थकवा, दुकान बंद करण्याची तयारी होती. रात्री साधारण 8 वाजले होते तेव्हा तीन तरुण ग्राहक बनून शिरले. आकाशला काही कळायच्यात, काही समजायच्यात त्यातील एकानं क्रूरपणे ओरडत, "थांब, तुझा गेम करतो" असं म्हणत त्याला हाणायला सुरुवात केली. धारदार शस्त्राने त्याच्या डोक्यावर, चेहऱ्यावर, पाठीवर जिथे जागा मिळेल ते निर्दयपणे वार करत होते. रक्ताच्या थारोळ्यात आकाशला सोडून ते तिथून निघून गेले. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आकाशला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे त्याची प्रकृती चिंताजनक होती. महाराष्ट्राचा लाडका कलाकार मृत्यूशी झुंज देत होता. या प्रकरणातील तीन हल्लेखोरांना पोलिसांनी रेकॉर्ड वेळेमध्ये अटक केली आणि वेगानं तपास सुरू केला. तपास यंत्रणेची सूत्र वेगानं हलवत होती. 24 तासाच्या आत तीन आरोपींना खराडी परिसरातून बेड्या ठोकण्यात आल्या. पण खरा प्रश्न इथून अजूनही अनुत्तरित होता की हे तीन आरोपी आहेत की यांच्या मागे कोणी मास्टर माइंड आहे? आकाशची सुपारी देणारा कोण आहे? आकाशच्या हल्ल्यामागचं खरं कारण काय आहे? हल्ला करण्यामागचा मुख्य उद्देश काय आहे? हेच कारण प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीला जाणून घ्यायचं होतं. हा हल्ला त्यांनी का केला होता आणि त्यामागे स्वतःचा राग होता की त्यांना कुणीतरी पाठवलं होतं? आणि सगळ्यांना प्रतीक्षा होती, आकाश शुद्धीवर आल्यावर काय बोलेल याच्याकडे सगळं लक्ष लागलं होतं. आकाश शुद्धीत आल्यानंतर कोणाचं नाव घेणार, काय सत्य तो उघडकीस करणार, त्याची सविस्तर माहिती आज आपण घेतोय. हल्लेखोरांना तुरुंगात टाकल्यानंतर त्यांचे फोटो, व्हिडिओ व्हायरल झाले. पण लोकांच्या मनात आणखी एक प्रश्न होता की का इतक्या महाराष्ट्रातल्या होतकरू तरुणाला, जो स्वतःच्या पायावर उभा राहिला होता, त्याला का मारलं? कुणी मारलं? कुणी केला त्याच्यावर हल्ला? सोशल मीडियावर एका वेगळ्या चर्चेला तोंड फुटलं. आकाश बनसोडेचे इतर काही रील स्टार सोबत वाद पुन्हा चर्चेत आले. काही लोकांना वाटायला लागलं की त्याचे जे रील्स मुळे ज्यांच्याबरोबर वाद झालेले आहे त्यांच्याबरोबर त्यांनीच तर असं काही केलं नाही ना, असाही संशय बळावत होता. सोशल मीडियावर त्या रील स्टार्स बरोबर लोक त्यांना ट्रोल करू लागले. पण हा लोकांचा केवळ अंदाज होता. पोलिसांच्या तपासात असं काही समोर आलं नव्हतं, जोपर्यंत आकाशची आई मीडिया समोर बोलली नव्हती. पण जेव्हा प्रकरण मीडियाच्या वादाभोवती फिरत होतं, तेव्हा याच कथेला एक अनपेक्षित आणि धक्कादायक वळण मिळालं, जेव्हा आकाशच्या आईने स्वतःहून पुढे येऊन एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी खुलासा केला. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्राला हादरवून सोडलं होतं. 2 दिवसापूर्वी आकाशच्या आईने मुलाखत दिली. आकाशच्या आईने काही विशेष महत्त्वपूर्ण खुलासे त्याच्यामध्ये केले. काय म्हणाले आकाशची आई? पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आकाश शुद्धीवर आल्यानंतर तो काय बोलणार होता याच्याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. पण त्याआधीच आई ही अशी व्यक्ती असते की जिच्यापासून मुलाचं काही लपत नाही आणि आईने जे सत्य जगासमोर आणलं, त्याने तपासाची दिशा बदलून टाकली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हा हल्ला व्यावसायिक स्पर्धेतून झाला नाही. अटक झालेले ते तरुण फक्त प्यादे आहे, त्यांच्या मागचा खरा सूत्रधार वेगळाच आहे. त्यांनी खुलासा केला की आकाशला एक फोन यायचा, तो एक फोन यायचा आणि त्या फोनवर त्याला एक वेगळीच मागणी केली जायची. एक अशी विचित्र मागणी की ती मागणी जर पूर्ण केली नाही तर आकाश, तुला आम्ही संपवून टाकू आणि ती मागणी जर तू पूर्ण केली तरच तू जिवंत राहतील, तुझ्या जिवंत राहण्याचा मोबदला आमची मागणी आहे. अशा प्रकारचा फोन त्याला यायचा. या फोनमुळे संपूर्ण घर तणावाखाली राहत होतं. या फोन दररोज यायचा आणि त्याला दमदाटी केली जायची, त्याला एक मागणी केली जायची आणि ती मागणी अतिशय विचित्र होती, त्याच्या क्षमतेपलीकडची होती. काय होती ती मागणी? काय म्हणाली आकाशची आई? ती मागणी आकाशने फेटाळली होती. ती मागणी आकाशने फेटाळली आणि आईच्या म्हणण्यानुसार याच कारणामुळे आकाशला संपवण्याचा कट रचला गेला. आईने अजूनही पुढे एक धक्कादायक खुलासा केला. आईचं असं म्हणणं होतं की त्या रात्री आकाश हा दुकानामध्ये एकटाच होता. त्यावेळेस हे तीन लोक आले. सुरुवातीला ते आले एखाद्या ग्राहकासारखे वाटत होते. त्यांनी सुरुवातीला काहीच केलं नाही, पण त्यांचा काही दुकानातून काही चोरी करण्याचा उद्देश नव्हता. पण त्यांनी आकाशवर सपासप वार करायला सुरुवात केली. आकाश स्वतःच्या दुकानात असून देखील तो स्वतःला वाचवू शकला नाही. आणि हे बोलत असताना त्याच्या आईच्या डोळ्यातून पाणी आलं. आपल्या लेकरावर जेव्हा तीन जण धारदार शस्त्रूने येऊन हल्ला करतात, हे कुठल्या आईसाठी सगळ्यात वाईट घटना होती. मग हा हल्ला पूर्वनियोजित होता का? ही एक संघटित गुन्हेगारी हे होती का? तो फोन होता की त्या फोन मागे लपलेला कोण तो होता? आता त्याचं नाव उघड होणार होतं, कारण की आकाश शुद्धीवर आल्यावर काय बोलेल त्याच्याकडे आता सगळ्यांचं लक्ष होतं. आकाश शुद्धीत आल्यानंतर तो कोणाचं नाव घेईल, कोणतं सत्य तो उलगडेल याचीच प्रतीक्षा आता सगळ्यांना होती. पहिल्या दिवशीच हा घटना झाल्या झाल्या पोलिसांनी तीन लोकांना ताब्यात घेतलं. आईने त्या ठिकाणी एका फोन कॉलविषयी त्या ठिकाणी वेगळीच त्या ठिकाणी एक माहिती दिली आणि आईच्या खुलाशानंतर पोलिसांना एक ठोस दिशा मिळाली. पण या प्रकरणातील सगळ्यात महत्त्वाचा साक्षीदार जो म्हणजे स्वतः पीडित म्हणजे स्वतः आकाश बनसोडे अजूनही रुग्णालयात बेशुद्ध होता. त्याने स्वतःच्या डोळ्यांनी हल्लेखोरांना पाहिलं होतं. हल्लेखोर काय म्हणतात, काय बोलतात, त्यांचं वागणं कसं होतं हे स्वतः आकाशच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. कदाचित तो सगळं सत्य सांगेल म्हणून संपूर्ण महाराष्ट्र त्याची वाट पाहत होता. संपूर्ण महाराष्ट्र त्याच्याशी प्रार्थना करत होता. शून्यातून स्वतः घडवलेला, वडील नसताना कुटुंबाचा आधार बनलेला, आपल्या कलेने लाखो लोकांना हसवणारा हा तरुण कलाकार बरा व्हावा यासाठी सदिच्छांचा वर्षाव होत होता. आता सर्वांचे डोळे रुग्णालयाच्या दाराकडे लागले होते, कारण की पोलीस, कुटुंब आणि चाहते सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं फक्त आणि फक्त आकाशकडे होती. आता आकाश शुद्धीवर आल्यावर काय बोलेल याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. आकाश शुद्धीवर आला आणि मग नंतर तो काय म्हणाला याची सविस्तर माहिती आपण घेतोय. आकाशच्या आईने सांगितल्याप्रमाणे एक विचित्र मागणी फोनद्वारे व्हायची. आईने असंही उघड केलं की एक फोन यायचा, फोनवरून त्याला त्या ठिकाणी म्हटलं जायचं की तू काहीतरी रक्कम, आईने त्या ठिकाणी रक्कम सांगितली, पण एक मोठी रक्कम त्याच्याकडून दर महिन्याला मागवली जायची. ही तुझा एक प्रोटेक्शन मनी आहे, हे जर पैसे तू दिले नाही तर तुझं जगणं मुश्किल होईल, हे पैसे तुला द्यावेच लागतील, असं त्याच्या आईचं म्हणणं आलं. आईचं म्हणणं असं आलं की मुलाखतीमध्ये आईने असं सांगितलं की आकाशला जर ही खंडणी तू जर आम्हाला दिली नाही तर तुझं जगणं मुश्किल होईल. आणि कदाचित आकाशच्या आईचा संशय असा आहे की या तीन गुन्हेगारांमागे जे तीन जण पकडले त्यांच्या मागे चौथा कुणीतरी बसून त्यांना आदेश देत होता आणि तोच त्या ठिकाणी बाहेर येणं खूप गरजेचं होतं. आता मग संपूर्ण महाराष्ट्राला आशा होती की आकाश कधी शुद्धीवर येणार, डॉक्टरांच्या प्रयत्नाला केव्हा यश येणार, आकाश शुद्धीवर केव्हा येणार. कारण की ज्यावेळेस आकाश शुद्धीवर येणार त्यावेळेस त्याचा जबाब नोंदवला जाईल, आकाशचं स्टेटमेंट घेतलं जाईल, संपूर्ण कथा आकाशकडून ऐकली जाईल आणि त्यानंतर त्याने सांगितलेल्या प्रत्येक शब्दावर शिक्कामोर्तब केलं जाईल. त्यामुळेच आता या घटनेतील खरा सूत्रधार हा अजून पडद्याआडच आहे असं त्याच्या आईचं म्हणणं आलं. मग आता आकाश हा लवकरात लवकर शुद्धीवर आल्यानंतर तो या गोष्टीविषयी नक्कीच महत्त्वाची माहिती देऊ शकेल, यामागचं सत्य उघड करू शकेल. कारण की अजून आकाश डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहे, त्याच्या प्रकृतीत हळूहळू सुधारणा होत आहे, पण पूर्णपणे बरं होण्यासाठी त्याला अजून वेळ लागेल. आपण सर्वजण आशा करूया की तो लवकरात लवकर बरा होऊन पुन्हा आपल्या सर्वांच्या भेटीला येईल. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा सविस्तर रिपोर्टसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.